नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आज आपण खूप अशी मस्त दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी पावशेर दोडके मस्त बारीक चिरून घेतले, मुगाची डाळ भिजत घातली आणि लसूण, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या मिक्सरमधून थोडा ओलसर गोळा काढून घेतला आहे. कढईमध्ये तेल घेतलं, त्यात जे घोसाळे दोडके होते आपले ते टाकले आहे. थोडीशी हळद आणि मीठ टाकून चांगले परतून घेतले तेल सुटेपर्यंत. खूप साधी सिंपल एकदम गावाकडच्या पद्धतीची आजची ही recipe आहे आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागणार आहे. आणि आता त्यामध्ये लसूण, शेंगदाणे, हिरव्या मिरच्याचं जे वाटण आहे ते टाकलं आणि वरून मुगाची डाळ आहे जी 5-10 मिनिटं मी भिजत ठेवलेली होती ती टाकली आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे आता. आणि मुगाच्या डाळीमुळे खूप असं चवदार लागतं आणि ह्यामुळे काय होतं, आपलं डाळ पण खाण्यात येते, थोडंसं पौष्टिक अजून चांगलं होतं भाजी. आणि हे बघा, ह्या पद्धतीने चांगलं परतून घेतलंय. जे दोडके आहेत ना आपले असे थोडेसे कच्चे लागायला नको, कारण परतल्यावर त्याची चव वेगळीच येते आणि मीठ टाकल्यामुळे ते काय होतं, मिठाने त्याला अजून चव येते खायला. आणि इतकं पाणी टाकलं आहे आणि खूप अशी मस्त साधी सिंपल आजची ही आपली recipe तयार झाली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.